आणि हे गार्डन नंबर तेहल त्याच <laughs> काय ही शेंगरू पपे आपला पप्पू पाणीवाला त्याच काय त्याचा वाढदिवस आहे आज पप्याचा वाढदिवस आहे हो हे बनवा मग तो खाली काय करतो खाली काय करतो तू दचकू नको तीच दाखवायला आणले तो खाली काय करतोय सुभाष राव वाढदिवस करू पप्याचा आणि तो खाली काय करतोय ह्यांची राखण करतो ह्यांना अरे हेच तर दाखवायला आणले वाढदिवस पा आणि मेरवायची काय कारण ह्यांची फोटो वर पाहिजे ना आम्ही तेच म्हणतोय खाली असू नाही तरी तर वर फोटो असू पण भावना महत्वाची आमच्या वाढदिवसाला एक तरी टाकला का तुम्ही रामबाऊ बॅनर स्वतःच बॅनर तेवढं माझ्याकडून वरगणी घेतो फोटो वर टाकतो माझा कॉपरेट टाकतो रामबाऊ न ह्यांना मानाव लागेल मी ह्याच्या पार्टीत जातो बाय तू माझ्या खाळ जाते मोठा लग्न देखाव्यासाठी कशाला पाळू लाय जा सुभाषराव तुम्ही माझ्या काळजात आहे पाटील तुम्ही माझ्या काळजात तुम्हाला काय खटकले नेमके ही पप्प्याचा फोटो खाली पप्याचा वाढदिवस असताना पप्प्याचा फोटो खाली हे वर मिरवतात हे शोभा येत आहे गा नाही हे जर तुम्ही असं करा ना पप्प्याचा फोटो वर ठेव टाका आणि तुमचा फोटो खाली लावा चुक म्हणून पैशाचा सुभाषराव म्हणजे काय झाले पप्प्याचं काय खाली मुंडे मुंड्या पण प्रिंट मिस्टेक झाले असेल पण पाप्याचा बॅनर टाकला आहे ते, ते का हा रामभाऊ त्या तुमच्या काळात कधी बॅनर टाकला का पप्पूचा टाकला का माझ्या वाढदिवसाला वर्गणी घेतले रामबाव मी रामा का बोलून आणले अरे केवढी मोठी आहे ही दाखवाय आणले माझ्यावर टीका करत बसला खाली कुठं टाकलं ना बोल गरीबाचा अरे मग ही तर आखा नाही ना मॅनर्स नावाची गोष्ट असते का नाही ज्याचा वाढदिवस असतो तो वर असतो आणि शुभेच्छुक असतात ते खाली खाली पाटील म्हणतात की तुमच्या पैशाने टाका दमा दमा सहा वाजता बोर्ड तुम्हाला हिथं दिसत नाही बाजरी वाडा टाकायला मला घ्यायचं येऊ आज त्याचा दिवस तरी होऊ की संध्याकाळी नाही नाही सहा लावून कि वाढ वाढ दिवस वाढदिवस महत्वाचा नाही माझ्या बाळूचं घरचं काम महत्वाचं आहे काढ बाळू मी काढू राऊन बाजरी कशा टाकू मी बाजरी सकाळ नाही की त्या पिक्चरचा सकाळ नाही सकाळ नशीब किती मोठं कि त्याचा फ्लेक्स वर फोटो टाकला गावातल्या गोर गरीब जनतेसाठी गावातली प्रत्येक गोष्ट महत्वाची असते काढ बाळू नाही नाही हो रामबाव काय राहतो मी येण्यासारखं करताय वाद आला विषय कशासाठी मागायला घरी दाखवाय आणलं तरी तत्वज्ञान सांगत बसले चल चल वाळू चल तुला ग्रामपंचायतीला तळवड देतो तिथला देतो आणि त्याच्यावर बाजरी वाळव टाकते चल घरी बॅनर का मेंबर आले मेंबर रामराव काका तुम्ही कुठे आहे सगळा खर्च पप्पूचाच आहे ह्याच्यात एक रुपये नाही ह्यांचा कुणाचा एक रुपये खर्च नाही कुणाचा मग बॅनर लावायला पैसा आला कुठून सगळा पैसा खर्च पप्पूचा कसा मग चार महिने झाले त्याला पगार दिला नाही तुमचा फोटो ह्याच्यावर छापला नसेल त्याच्यामुळे जात आहे तुम्ही आवा का फोटो छापायला पैसे दिलं नव्हतं सगळा पैसा मीच खर्च केलेला होता ना कसला कधी मग यांना मोठं करण्यासाठी हा काकांनी बर काही इलेक्शन पेन्शनचा पैसा ह्यांचा होता त्यांना निवडून आला ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचा विषय महत्वाचा नाही इथं काका काय म्हणतात पप्पूच्याच पैशावशी सगळं फ्लेक्स ही लावायचं चाललंय पैशा ओप्पा चाललेले गरीबाला असं करणार कशाला म्हणाला काही तुम्ही तानटा मुक्तीचा अध्यक्ष असलाय पाटील चालक्यातोड असला तो हे गावात गरीबाच्या पैशा ही माकडे हस्ते दे आपल्याकडे बघून हा अवा पंचायत ज्येष्ठ सदस्याची काही किंमत तर ठेवत नाही ही तर मी बघणारच आहे मानवाकडे करून माझ्याकडे बघते अरे तुझे लाज आहे का आहे का रामबाऊकडे बघायचं राम हा बावळात पप्पू म्हणावं लागेल आहे का आपली बिन हे असले कशाला मस्ती पाहिजे आणि त्याला अगोदर चार महिने झाले पाहिजे नाही पप्प्याला कसं काय सोलो का मी कल्स कन्सल का पप्प्याला कस माझा मित्र आहे बाप्या काका पाप्या का त्याला काय करायचं मी पप्प्याच्या घरी जाऊ आणि तो बाळा काय करायचं कशाला पप्प्याच्या घरी भांडण्याचं काय करतो अजिबात नाही भांडण नाही काय अजिबात घरी जायचं नाही माझं घेतले का नाही माझा राहणार नाही म्हणजे माणूस कशाला अर वाढदिवस आहे त्याचा तुम्ही आणि पोलीस पाटील चांगल्या कामाला कधी पुढे येत नाही रे बाबा ऑर्डर हे वाघ बघा ही दोन वाघ काय करताय वाघ वाघ फराय निघालाय बॅनर तुम्ही खुशाल त्याला ओढू लागताय हे वे मग त्याला वाढदिवसमध्ये की आज आपण गरीबाच्या पैशावर कुठे तुम्ही खात्री केली काका म्हणले म्हणून त्या काकांच्या विश्वास ठेवायचा काका पण थोडे लाभाड येतील नीट विश्वास आहे का रामबाऊ काकाच्या का बरं काका इकडे बोला पप्पूच्या वर... पगारातून खर्च केला ना एवढं तुम्हाला कसं कळालं कसं कळालं म्हणजे मी राजकारणात काय आज आहे का मग एवढं जागृती असं लावलं असतं का लागलं प्रत्येकांच्या पेक्षा मी सिनियर आहे का खरे खरे काका, काका तुम्ही जावा चला चला आपल्याला काय तरी केलं पाहिजे मला सांग बाळू पाटलांना सुभाषरावला कळाय पाहिजे आज ग्रामपंचायत पंचायत कर्मचाऱ्यावर अन्याय होत असताना हे मुख घेऊन बसलेत लाज पाहिजेत ते असल्याच येत नाही असल्यास बर का डिरिंग म्हणजे राम भाऊचा चांडापाना कराय वाघाच्या काळीच काढे लागतंय तुझ्या काय चांडापाना कराय बाळू आणि मार्ग काढाय राम भाऊ मूर्ख काय तुझा तुझा बरं आपण दोघं चांडी चल कोणाशी आण नाही पण चांडापाना चांगल्यासाठी करायचा आम्हाला काय म्हणे ए सुभाषराव आपल्याला अडचणीत नाही दोघाला आणायचं जा बेकड नाही अडचणीत नाही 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 ती काय अडचणीत अ बघ देवतांच्या मुक्तीचा ए आपण जायचं पप्पूच्या बायकोला अशा काय गोष्टी सांगायच्या दिल्या पाहिजे त्या राम भाऊ हे चांदा पाना बंद करत का कशाला जायचंय लोकांच्या घरी बाया माणसाच्या भट दर रुपये मी नको बाया माणसाच्या घरी जमण्याला अरे लोकांची वैते गाड्याचा असल्यावर कसं निभवून हातात ते लेकरो म्हणाली दारोडे पेतर का मग तुझं तो करीत दा आपल्याला काय शिवाय द्यायच्यात का बाळा नीट समजून सांगायचंय आज महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांवर अन्याय होत असताना आपण चालणार नाही बाळा तुला शपथ आहे तुझ्या बायकोची चल तुझ्या एवढा अन्याय कोणीच केला नाही लोकांचा र बा। ये चल अरे करायची काही लोक चोरटी समाजतील कोंबडे चोर या बाळा ना या बाब या, या की जाऊर भाऊ ते काय सोना तिथं मी दार पिढे काय लिखरे म्हणे जाऊ याच बी जाय का नाही तुम्ही जाव अख्या महाराष्ट्राला मा माहिती आहे बाळा प्याय ते आणि त्याला करायला माहित नाही पण तसं नाही लिखरू काय जे आपली बहीण आहे सोना माझी पिऊणी नाही योग्य नसतो तुम्ही जावा चल चांग बसा पाड़ा, पाड़ा। बसा सोना बघ वेरी वेरी व्हेरी विशो हॅपी रिटर्न ऑफ द डे अँड ड्रीम युअर सगळं पूर्ण हो वाढदिवसाच्या पप्पू सेट मनापासून मनापर्यंत मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा धन्यवाद सोना काय म्हणता भाऊ या ओ सरपंच आहे ना मराठी मी बोल ना हिंदी मी काय बात करता हो मी तुला असंच म्हणलं का बोलू नको माय इंग्लिश स्पीकिंग इज करेक्ट माय हिंदी इज एकदम ओके बर सोना काय भाऊ पप्पू शेठचा आज वाढदिवस दुग्ध शर्करा योग खूप आनंद झाला तुला असं वाटलं असेल की आम्ही तुमच्या घरी जेवायला आलोय विचार करते मी कस काय तुम्ही आलाय आमच्या घरी कधी नाही येणारी माणसं नाही नाही मी पहिल्यांदा तुझी माफी मागतो मी दारुपीने यायला नव्हतं पाहिजे तू माझी बहीण आहे पण मला थोडं बोलायचंय अजि तू मुख्यमंत्री झालाय का मुख्यमंत्री झालाय का नाही तुझा फ्लेक्स हे लावलं ते गावात वाढदिवस जागीर झालाय काय तू अ नाही सरपंचा मेंबरचा माझ्या जीव त्याच्यामुळे त्यांनी लावला कसला जीव आहे तुमच्यावर चार महिने पगार नाही झाला आपला नाही ना, ह्यालाच तर म्हणायचा आतिजीव प्रेम त्या प्रेमापोटी सांग सोना काय केलं माहिती सरपंचानी सरपंचानी त्या संजय मेंबरने आणि दुसरा कोण आहे ते चेअरमन आहे अण्णा चेअरमन ह्या पप्पेच्या पगारावर सगळं फ्लेक्स लावले ते वाढदिवस साजरा करते आणि पप्पेला ती उद्या रुपये देणार नाही मी ऐकलंय तुम्हाला मी लाईट बिल भरायला सांगत होती चार दिवस काय तर खोटं काय बोलताय राव सोना पाया असा हाताव थुकीन चापण्या माझी लेख आहे म्हणून मी गेले पप्पू भेटाडे पप्पू कसा काय बायकोला आणि त्याला एकमेकांच्या समोर नम्रपणे बोलायचं स्वभाव बरं मला काही सांगितलंच नाही हे कसं काय सांगत आलंय आम्हाला माहिती पक्की कळलेली आहे पप्पू शेठचा चार महिन्याचा पगार यांनी काढलेला आहे त्याच्यात फ्लेक्स पंक्ती सरपंचांनी त्याच्या सरपंचांनी त्यांच्या बायकोला दोन पैठणी साड्या चेअरमननी त्यांच्या बायकोला दोन पैठणी साड्या अजून कोण सजा सजा मेंबर अपमान करायचा नाही एखाद्याच्या पाठीमागो तो नासका संजू आहे ना त्यांनी त्याच्या ते बायकोला दोन साड्या अशा पद्धतीने त्यांनी फार प्रचंड उदळ घेऊन घेतली कधी वहिला साडी नाही सांगताय हो हे बरोबर नाही अहो मला नाही म्हणले तर हार सोन्यासारखे लेकरू लागा तिला दाग दागिन हाऊस महस करायची सांग बाळू हाव नाही सुनिया नाही का हे काय म्हणलं चार महिने झाला पगार झाला नाही कुणाकडून -कुन तरी उसणं दोनशे रुपये आणि मग माझा बर्थडे सेलिब्रेट करतो ही बर्थडे फ्लेक्स बिक्स कुठं लागलं मेंबर मला म्हणले मी मा त्यांच्या पैसे देणार मेंबर ने स्वतःच्या बायकोचा कधी वाढदिवस साजरा केला नाही पैसे खर्च होतात म्हणून आणि तुझा का खरं तू तू बायको काय सर बंद आहे साजेची नाही पण मी त्यांचा विश्वास माणूस आहे अहो अजून किती दिवस असा आंधळा विश्वास जगलेला शिवाय तुम्ही तरी खरं बोलताय कशावर हे बाळा जर आमच्यावर काय विश्वास ठेवू शकता अरे बापरे आलाय अरे ज्या जरावं भलं ती म्हणतं माझच खरं तिथं जा बाळा आणि खरं खोटं कर एवढच नाही त्यांनी सांगितलं ह्या बदल्यात पप्पू शेटला त्यांच्या बायकांची सगळी काम करायची इस्त्री भांडी पुनस करतात पंचायती सोडून गावातली असं ते म्हणत होते माझ्याकडे बघू नको काम तुम्हाला सगळ्यांच्या नाही सर पंच बघ कपडे कपडे इस्त्री घरचेच काम झालं पंचायतीचं काम आहे कधी बघा भाऊ मी सांगते तुम्हाला आम्ही गरीब आहे पण कुणाच्या वाळल्यापासून पाय देत नाही ही जर तुमचं खरं असेल ना मी पण बघतीस ती आमचं नाव राही मुय त्यामुळे आम्ही कधी हक्कासाठी लढलो नाही आणि तर आम्हाला मिळत नाही पण आता मी गप्प बसणार नाही राज्यात राज्यातल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांवर जर अन्याय होत असेल तर त्यांच्या बायका गप्प बसणार नाहीत नाही मला खात्री बाळा तू जाऊन जा बिचार आणि आणि तुम्ही पण यायचं आता ती मुकून देते चला तुम्हाला बा अखिल महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांची ही समस्या आहे जा बाळा जा विचार ही जर खोटं असेल ना तुमच्याकडे पण बघते ही जर खरं असेल ना तर पहिल्यांदा तुमच्याकडे बघणार चला चला लवकर राह उद्या काय घेत चला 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 इकडे चला नाही नाही आपलं सोन्याची स्टेट नाही घरात चला भाऊ खोट आज सोन्याला मला इथं घेऊन राह उद्या आल्या उद्या तिच्या आम्ही घरी थांबतो या भांडून तुला खरं पडतो चांगला घेऊन आलाय चांड्या म्हण तुमच्या ठेवायची लायकीच नाही तुम्ही तोंड तुझं बेकार रे बाळा चांगलं माझ्यासारखं फ्रेश तोंड माझं बेकार असले तर तुमचं असं नको बोलाय मला एकाला काढायचं आणि एकाला दडवायचं सुभाषराव म्हणतात ना चल तिथं काय माझे ही पुरस पाडायचं ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांवर जर अन्याय होत असताना आमचा बाळू कमी का पडेल तुम्ही काय थोडा अन्याय केला लोकांच्या वर त्यांच्या बाजूने तुम्ही अन्याय पेटवून काय माझ्या संघर्षाला लोक अन्याय समजतात